आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहाता तालुक्यातील औद्योगिक मानसशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर पंकज एलम यांनी लिहिलेल्या रूट्स ऑफ विंग्स या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा राहाता शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रूट्स ऑफ विंग्स या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. डॉक्टर पंकज एलम हे किशोरवयीन मुलांना मार्गदर्शन करण्याचं काम करतात. गेल्या अनेक दिवसापासून ते या विषयावर काम करतात. या पुस्तकातून त्यांनी किशोरवयीन मुलांना आत्ताच्या काळात जगण्याचा उपदेश केला. शालेय मुलांना मार्गदर्शन करण्याचं काम ते करतात. शैक्षणिक ताणतणाव, सामाजिक दाबदबाव, सायबर बिलिंग, सोशल मीडिया आव्हान, टेक्नॉलॉजी एशियन, टाइम मॅनेजमेंट या विषयावर ते काम करतात. या कार्यक्रमाप्रसंगी साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, कैलास बापू सदाफळ, डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे, डॉक्टर परमेश्वर चव्हाण, प्राध्यापक श्याम जगताप, सुष्मिता चव्हाण, उद्योजक निलेश जाधव, सिद्धार्थ भन्साळी, केशव गाढवे, ललित मुनावत, डॉक्टर पंकज एलम, डॉक्टर संकेत एलम, संदीप धनवडे, संदीप डांगे, डॉक्टर संपत शेळके, दीपकराव दंडवते, ॲडव्होकेट धनवटे, गोरख दंडवते, किरण वाणी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
सर्वांचे लाडके नेते माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. प्रथमतः त्यांचे मी आभार मानतो. तसेच आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, आपले आभार. आणि ह्या पुस्तकाचं हीच गोष्ट आपल्याला याच्यातून कळते. संगीताचा पण याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की आपल्या जीवनात जर संगीत असेल, आपल्या जीवनात कशाचा तरी आपल्याला ध्यास असेल, तर आपण निश्चित आपल्या जीवनामध्ये आनंद राहू शकतो आणि आपलं मानसशास्त्र चांगलं ठेवू शकतो. स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे आपल्या राहुरी विद्यापीठामध्ये, आपण गेटमध्ये एंट्री मारल्या मारल्या, ज्याला कशाच्याही वेड नसतं ती व्यक्ती शहाणी असण्याची शक्यता फार कमी असते. म्हणून कशाचं तरी वेड असावं, म्हणजे वाचण्याचं असावं, लोकांच्या विकासाचा ध्यास असावा, स्वातंत्र्याच्या साठी लढण्याचं असावं, देशभक्तीचं असावं, स्वच्छतेचं असावं किंवा डॉक्टर साहेबांसारखं साईयोगा फाउंडेशनचं असावं. आज निश्चितच आपल्या सर्वांना आनंद आहे आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं आजच्या आपल्या सगळ्या राहता परिसराला, आपल्या अहिल्यानगरला एक मार्गदर्शन आणि भव्य नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. निश्चितच आपला विकास, आपला ध्यास त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा पुढे चालणार आहे. पुन्हा एकदा ते या ठिकाणी आले, त्यांचे आभार मानतो.
आजची काळाची गरज आहे. आपण बघतोय की मुलं 10वी 11वी अपयश आल्यानंतर ते आत्महत्या करतात. तर का करतात ती? का ती एक दिवसाची ती क्रम नाही तो.
जे घरामध्ये म्हणजे जशी ज्यांची वाढ होत चालते 7वी 8वीपासून अभ्यासाचा स्ट्रेस असेल किंवा घरातलं वातावरण असेल, मित्रमंडळीचं असेल आणि पालकांची अपेक्षा असते की जास्त मार्क मिळायला पाहिजे, इथे ॲडमिशन झालं पाहिजे. त्या स्ट्रेसखाली मुलं इतक्या हे झालेले असतात आणि मुलांशी आणि आईवडील त्यांचं असतं की मुलांशी जे मैत्री नातं पाहिजे तर ते आता सध्या अभाव आहे. तर त्यामुळे मग मुलं काय करतात की अपेक्षा आपण करू शकणार नाही या भीतीपोटीच निकाल लागायच्या होते की कितीतरी मुलांची आत्महत्या केली, नंतर निकाल लागतो त्यांना मार्क चांगले मिळाले. ते का होतं की हे वयामानानुसार किंवा जे वातावरण आपलं असं झालेलं आहे की अपेक्षा जास्त वाढलेल्या, पालकांनी जे स्वतःच्या आपल्या अपेक्षा आपण करू शकलो नाही ते मुलांची केल्या पाहिजे ह्या अवास्तव अपेक्षा केल्यामुळे ही वेळ येते. आणि डॉक्टर पंकज यांनी ज्या विषय घेतलेला आहे की त्यांनी सांगितलं की 4थी 5वीपासून काउन्सिलिंग सुरू केलं की मुलांचं बघ त्यांच्या कशामध्ये त्यांना आवड आहे तर त्या बाजूला तुम्ही जाऊ द्या, किंवा मुलांशी कसं वागलं पाहिजे, किंवा पालकांनी देखील घरामध्ये मुलांपुढे वाद नको आहे याचा परिणाम होतो असतो. किंवा शिक्षक शाळेमध्ये जरी गेल्यानंतर तुमचं शैक्षणिक सोडून बाकीचे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी त्याच्यामध्ये जर भाग घेतला तर तुमचा स्ट्रेस कमी होण्यास मदत होते. अशा पद्धतीने त्यांनी जे सुरू केलेलं आहे. आणि मी दादांना विनंती करतो की आपल्या भागामध्ये खूप मोठं जाळं आहे शैक्षणिक संस्थेचं, म्हणजे तो रिझल्ट आज तुम्हाला 2 वर्षात मिळणार नाही, एक 4-5 वर्षानंतर निश्चितच दादा त्याचा खूप फायदा होणार आहे. आज काळाची गरज आहे.
की बुद्धिजीवी लोक एवढ्या सकाळी तयार होऊन आंघोळ करून हजर राहणारे सगळे बुद्धी, आणि यांच्यामुळं खरं राहत्याचं सुसंस्कृतपणा टिकून आहे. आणि म्हणून तुमचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांचंच मी इथं स्वागत करतो. डॉक्टर येलमनी हा जो काही नवा उपक्रम सुरू केलेला आहे, राहत्यामध्ये तसे अनेक डॉक्टर्स आहेत, पण जीवनामध्ये चालत असलेला मानसिक तणाव आज जीवन मोबाईलच्या युगामध्ये चाललेला आहे. प्रत्येक भागामध्ये अस्थिरता आहे. तुम्ही व्यवसाय करा तरी अस्थिरता आहे, शेतकरी असाल तरी अस्थिरता आहे, आणि राजकीय असाल तरी अस्थिरता आहे. आणि कोणीही त्यांच्या जीवनामध्ये मिळालेल्या गोष्टीपासून समाधानी नाही, हा त्याच्यामधला सगळ्यात मोठा दोष आहे. तर मी काही त्यांची जबाबदारी घेऊन तुमचं मानसिक तणाव कमी करणार नाही, त्याच्यासाठी डॉक्टर आणले ते बरं झालं. त्यामुळे मधल्या भविष्य कालावधीमध्ये कदाचित ज्या ज्या लोकांना माझ्यामुळे मानसिक तणाव होईल, तुम्हाला फुकट पेशंट द्यायचं का माझा, म्हणजे पेशंट निर्माण करून देणे असा पण डॉक्टर तुम्हाला पाहिजे. आणि तुम्ही योग्य माणसाला बोलवले.
पण माझ्यामुळे सर्वसामान्याला कधी तणाव होत नाही. काही ठराविक लोकांना होईल, त्यांची यादी मी तुम्हाला नंतर देईल किंवा सत्यजी बरोबर ते सांगू शकतील विश्लेषण करून, तर त्यांचंही तुम्ही सांत्वन करा. त्यांचंही मानसिक संतुलन पूर्णपणे जाण्याच्या अगोदर तुम्ही त्यांना योग्य ती मार्गदर्शन द्याल. आणि विद्यार्थ्यांना विशेषतः या प्रशिक्षणाचा प्रचंड फायदा राहील आणि आपला प्रयत्न राहील की ज्या ज्या लोकांना त्याची आवश्यकता आहे आपण सगळ्या शाळांना विनंती करू आणि डॉक्टर एलमला एक प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रयत्न व्हावा ही अपेक्षा करतो. परत एकदा आपण सर्वजण आलात. बराच लवकर कार्यक्रम हा पार पडत आहे. आज दिवसभर राहत्यामध्ये कार्यक्रम आहेत, पण बुद्धिजीवी लोक सगळे असल्यामुळे राहत्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपण करत आहोत मला खरंच आनंद होतो. कधी कधी खासदार नसल्यामुळे अनेक असे प्रश्न जे सोडवले जात नव्हते, किंबहुना सोडवला उशीर होत होता किंवा सर्वसामान्य माणसाला प्रश्नाच्या सोडवणूक करण्यासाठी जागा मिळत नव्हती. आज एक मित्ररूपाने हे सगळे प्रश्न आपण मिळून राहत्या शहराच्या भागातला परिसरातला विकास एकत्रितपणे करू. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. परत एकदा डॉक्टर पंकज यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय श्रीराम.
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खरंच आज त्याची किती गरज आहे. या सगळं साहेब सगळं अगदी म्हणजे आभासी दुनियामध्ये लोक चाललेले. मेसेज फ्रेंडला द्यायला अगदी 1000 लोकांना मेसेज देतात, पण सकाळी घरच्यांना गुड मॉर्निंग म्हणत नाही. आणि ही जी लॅक ऑफ कम्युनिकेशन आहे, आणि तेच या डॉक्टर पंकज एलम यांनी तो धागा निवडलेला आहे आणि अगदी मुंबईत उच्च शिक्षित होऊन त्यांनी राहत्यासारखं या ठिकाणी निवडलंय. खरंच त्यांच्या या कार्याला आपण शुभेच्छा दिल्या. आपण आलात या ठिकाणी, उद्घाटन केले आणि आपण त्यांचं बहुमूल्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांच्या वतीनं मी आपला आभार मानतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.